नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
फटाक्यावरून झालेल्या वादातून महिलेवर प्राणघातक हल्ला, ब्युटी पार्लरचे नुकसान. इचलकरंजी, दिनांक 16 जुलै 2025 रोजी गावभाग इचलकरंजी येथील जगताप तालीम परिसरात काल दिनांक 15 जुलै 2025 रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास फटाक्यावरून झालेल्या वादातून पूनम प्रशांत कुलकर्णी, वय वर्ष 43, राहणार जैन वस्ती इचलकरंजी यांच्यावर पाच जणांनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी सलमान राजू नदाफ, अविनाश पडियार आणि अंबादास यांचे पूर्ण नाव भेटले नाही, यांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूनम कुलकर्णी या अण्णासो मुडसिंगीकर यांच्या भाड्याच्या खोलीत सानवी लेडीज ब्युटी पार्लर चालवतात. घटनेच्या वेळी सलमान नदाफ आणि त्याच्या साथीदाराने फटाकडे उडवत होते. यातील एक फटाका क्रिस्तिना पूनम यांच्या जवळ पडल्याने त्यांनी सलमानला फटाके लांब उडवण्यास सांगितले. त्याचा राग आल्याने सलमान आणि त्याच्यावर चार साथीदारांनी संगनमताने पूनमवर हल्ला केला. सलमानने पूनम यांच्या डोक्यावर दगड फेकून गंभीर जखम केली, तर अविनाश पडियार याने लोखंडी एडक्याने त्यांच्या उजव्या हाताच्या दंडावर मारहाण केली. याशिवाय आरोपींनी ब्युटी पार्लरचे दरवाजे, खिडक्या, बोर्ड तसेच शेजारच्या दयानंद लाड यांच्या दुकानाचे शटर आणि सागर पाटील यांच्या टॉयलेटचे दरवाजाचे नुकसान केले. पोलिसांनी जखमी पूनम यांच्या फिर्यादीवरून सलमान नदाफ आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध भानदस कलम 307 खुनाचा प्रयत्न, 323 मारहाण, 427 नुकसान करणे आणि इतर संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. पोलीस तपास करत असून आरोपींचा शोध सुरू आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.